shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात येवो रंगत न्यारी. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होईल, तर तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडवा हा तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात. त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचे प्रतीकही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते, ते समृद्धीचे प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केली असे पौराणिक कथेत सांगितले आहे. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसात कधीही पूजाही करू शकता. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजाही केली जाते. तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केले जाते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. यासोबतच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. भक्तांवर दुर्गा देवीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो. त्यांच्या कृपेने भक्तांना सुख व सौभाग्य प्राप्त होतं. गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. या योगाचा योग संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. या योगात शुभ कार्य केल्याने यश मिळते, तसेच ब्रह्मदेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्ध योगाचाही योगायोग होत आहे. एकतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून पस्तीस मिनिटांपासून ते सहा वाजून बारा मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्ध योग आहे. सर्वार्थ सिद्ध योगाला शुभ कार्यासाठी सर्वोत्तम मानलं जातं.
आणि या दिवशी शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगण्यात आले आहेत. हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत त्यापासून आपल्याला निश्चितच मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावे. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाची तोरणं लावावी, रांगोळी काढावी. त्यानंतर घराच्या काही भागात गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी, देवी मातेची पूजा करावी. तसेच गुढी उभारल्यानंतर भगवान विष्णूंची पूजा करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्मांडातील प्रजापती लहरी जास्तीत जास्त पृथ्वीवर पाठवल्या जातात. या लहरी खेचून घेण्याचं काम हे गुढी करत असते. तांबे धातू प्रजापती लहरींना आकर्षित करतो. तांब्याचे मुख खाली असल्यामुळे त्या लहरी घरात प्रवेश करतात. प्रजापती लहरी आकर्षित केलेल्या तांब्याने वर्षभर पाणी पिल्याने आपल्याला आरोग्य लाभतं. आणि म्हणूनच या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जर आपण काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर त्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळे प्राप्त होत असतं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सकाळपासून दुपारी बारा वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर हळद टाकायची. गुढीपाडव्याच्या दिवशी हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आता असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर तसेच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर एक स्वच्छ कपडा घ्यायचा आणि ह्या सर्व तिन्ही जागा ज्या आहेत त्या आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला आवर्जून आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करून घ्यायचं आहे. विष्णू पुराणामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंनी स्वतः सांगितलेलं आहे की आपल्या घरामध्ये दिवसभरामध्ये सात वेळा माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि जेव्हा आपण असं हळदीचं लेपन आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तसेच हळदीने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक हे काढायचं. जे स्वास्तिक काढणार ते व्यवस्थित काढायचं. त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला दोन दोन ज्या रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं, माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा मानलं जातं.
त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर सुद्धा दोन्ही साईडला डाव्या आणि उजव्या बाजूला एक एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे आणि तो पूर्ण भरून त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावर आपल्याला एक प्लेट ठेवायची आणि त्या प्लेटवर आपल्याला एक मातीची पंती ठेवायची. या मातीच्या पंतीमध्ये दोन वातीची एक वात करून आपल्याला लांब वाती टाकायची. तसेच यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा आपण बाहेरनं आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला हा तांब्या जो आहे तो ठेवायचा. आता हा जो दिवा आपण सकाळी प्रज्वलित करणार त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं जेणेकरून कमीत कमी दुपारी बारा वाजेपर्यंत तरी हा दिवा प्रज्वलित राहील, ह्याची आपल्याला काळजीही घ्यायची आहे. कळशावर सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्याचबरोबर दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. संपूर्ण दिवसभर हा तांब्याचा कळश जो आहे तो आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच आपल्याला ठेवायचा आणि संध्याकाळी जेव्हा आपण गुढी खाली उतरवणार आहेत त्यानंतर आपल्याला हा कळशसुद्धा आपल्या घरामध्ये घेऊन यायचा. आता ह्या कळशामध्ये जे तांदूळ आहेत ते आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे धान्याचा साठा असतो त्यामध्ये ठेवायचं. असं केल्यामुळे वर्षभर आपल्याला धनधान्याची कमतरता भासत नाही. त्याचबरोबर हा जो दिवा आहे तो तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरू शकतात. अशा रीतीने एक छोटासा उपाय जो आहे तो आवर्जून आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळीच करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.